नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे 21 तारखेला आज पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. तर आपण पाहू शकता, आज पाऊस 21 तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यामध्ये एकदम जास्त जोर राहणार आहे, तर आपण या एशियन मॉडेलनुसार पाहू शकता. तर शेतकरी मित्र, आज 21 तारखेला सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, असे इकडे पाहिलं तर धाराशिव या ठिकाणी आज 21 तारखेला 2 वाजल्यापासून पावसात चांगला सुरुवात होणार आहे. आणि थोडाफार प्रमाणात पाऊस पाहिलं तर अहमदनगर, जामखेड या ठिकाणी थोडा पाऊस पडणार आहे. तसेच पैठण, संभाजीनगर, जालना, लोणार या ठिकाणी देखील थोडा नॉर्मल पाऊस पडणार आहे. तर पाहिलं हा 2च्या टायमाचा पाऊस कमी होता दुपारून 2 वाजल्यापासून. तर दुपारून 2 वाजल्यापासून 3 4 वाजेपर्यंत पाऊस हा कोणत्या कोणत्या भागात एकदम जास्त आहे. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, करमाळा, पंढरपूर, जत, विटा, सांगली, तसेच बारामती, बीड, केज या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस उद्या 21 तारखेला होण्याचा अंदाज आहे. म्हणजे आज लातूर, अहमदनगर, उदगीर, तसेच इकडे पाहिलं तर नांदेड, उमरखेडा या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. आणि बाकी जिल्ह्यामध्ये जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि काही ठिकाणी गारा देखील पडणार आहे. सोलापूर, अक्कलकोट, तसेच तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी गारा पडण्याचा अंदाज आहे. हा आज आला 21 तारखेचा शेतकरी मित्र अंदाज. 21 तारखेलाच काही जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि 22 तारखेचा आपण अंदाज पाहू. 22 तारखेला परत बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस आहे. 22 तारखेला पंढरपूर, इकडे पाहिलं तर बार्शीला थोडा नॉर्मल आहे, पंढरपूरला थोडा चांगल्यापैकी. तुळजापूर, पिटी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहून थोडाफार नॉर्मल पाऊस पडणार आहे. इकडे पाहिलं केज, लातूर, अहमदपूर, परळीला एकदम जोरदार पाऊस 22 तारखेला होणार आहे आणि गारा पडणार आहे. तसेच नांदेड वाघला, नांदेडला देखील एकदम जोरदार पाऊस आणि गारा पडण्याचा अंदाज आहे. नांदेड, वसमत, पूर्णा या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्याचा पाऊस होऊन गारा पडणार आहे. हिंगोली, उमरखेडा या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. तसंच जर पाहिलं तर परभणी, या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आहे. गंगाखेड, परळी आणि बर्दापूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होऊन परळी, बर्दापूर आणि गंगाखेडचा काही भाग ह्यामध्ये गारा पडण्याचा अंदाज हा 22 तारखेचा आहे शेतकरी मित्र. हा 22 तारखेला जवळजवळ माजलगाव, सेलू, केजचा काही भाग, केजला सर्वसाधारण 22 तारखेला पाऊस आहे. नाही, 22 तारखेला 3 वाजता सर्वसाधारण आहे आणि 5च्या टायमाला केज, कळंब, बर्दापूर या ठिकाणी, परळी या ठिकाणी एकदम जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. आणि कळंब, केजचा काही भाग आणि बर्दापूर या ठिकाणी गारा पडण्याचा 100% अंदाज आहे. तसेच काही परळीचा काही भाग या ठिकाणी देखील गारा पडणार आहेत. तसेच पाहिलं तर पंढरपूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होणार आहे. इचेगाव, मोहला, वैराग, परांडा, बार्शी, धाराशिव या ठिकाणी देखील चांगल्यापैकी जोरदार पाऊस होणार आहे 22 तारखेला. तर शेतकरी मित्र, पुढील अपडेट आल्यानंतर आपण लगेच लगेच आपणास करीत जाऊ. तर आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.